नमस्कार मित्रांनो, बघा भंडारघर धरण हे काय नाव मला लवकर बोलता येत नाही, काही अ, शब्द हे आपण ह्या धरणाच्या अ, डाव्या बाजूला पूर्व अ, पूर्व कोणी एक असा अ, डाव्या बाजूला एक रस्ता आलेला आहे. त्या धरणाच्या बाजूला आपण इथं एक अ, थांबलेला आहे. हे धरणाचं बघा पाठीमागं भरपूर तुम्हाला असं पाणी दिसतंय. पाणीमध्ये ती बेट आहे, ते जे दिसतंय गोल त्याच्या पलीकडे बी पाणी आहे आणि अलीकडे पाणी आणि हे पाणी आहे. वरी असं इकडं अं, एक बोगदा करून अं, ठाण्याला जातं आहे पाणी. ठाण्याला जातं आहे ना, मुंबई ठाणे, ठाणे मुंबईला पाणी जातं पिण्यासाठी. अकोला संगमनेर ह्या भागात बी जातं आहे. हे बघा असं इथला परिसर आहे. खाली बघा गाणे म्हणाय चालू आहे त्या डोंगर आनंदी असं आहे बघा. बघा पेडेकर गुरुजी तिथं बसले तर जरा आराम चाललाय. हा म दमून गेले, लय दमून गेले तर पण कुठेतरी व्हिडिओ काढा म्हणून मी आपला व्हिडिओ काढतो थोडं. आता उद्या सकाळी आपल्याला आणि बाहेर जायचे, फेरफटका हा नाही. अं, उद्या आपल्याला रतनगडावर जायचे. रतनगडहून अं, रतनगडहून मोहरी कोणतीकडे जायचे? रतनगड, हां रतनगडहून नाही परत कुठं जायचं, रतनगडहून परत ग- महागारी यायचे. मोहरी बोगदा आहे तिकडे बघायला पाण्याचा ना, बोगद्यातून रतनगडहून मोहरी रस्ताच नाही तिकडे जायला, एंड आहे, तिथून महागारी फिरायचे. बघा असं इथला ही परिसर. आता इथं बघा एक मुलगा आला आहे, तुम्हाला ती मुलगा पत्ता सांगेल. दादी ये इकडे, तुझा पत्ता नाव सांग. बघा इथं जे आपण अं, संध्याकाळी थांबणार आहेत, इथला एक छोटा मुलगा आहे शाळेत. इकडे की आहे बघा, बघा असा एरिया आहे. अं, बघा मित्रांनो, आपल्या इथं अं, पाहुणे भेटलेले आहेत हे धरणाच्या बाजूचे.
हो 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 चालेल चालेल चालेल.
पाहुणे तुमचं नाव पत्ता सांगा.
हा विठ्ठल विदे. हो हो.
अं, सर्व सर्व पत्ता सांगा.
हा विठ्ठल त्र्यंबक विदे.
हां धरणा हां धरणाच्या बाजू.
हा आम्ही इथं राहतो. आम्ही कॅम्पिंग पण करतो आखे.
हां पाडीमा भेटायला म्हणा आता इथं.
हो. आणि आमच्या धरणाकडं पण धरण पण आमच्या शेजारीच आहे आमच्या जमिनीबरोबर.
हो हो हो
आणि आम्ही कॅम्पिंग पण तिथंच करत असतो.
हो
आणि न ते करण्यामुळं आमच्याकडे लोक पण भरपूर येतात.
हो. तू काय तुमचा फोन नंबर सांगा असला तर म्हणजे.
हो हो. नाही आहे आता ब- भाव करतो आखे आहेच आहे तसं काही नाही.
नाही तुमचा फोन नंबर आहे का पाठ काय?
हा हो हो आहे ना.
हां सांगा फोन नंबर सांगा.
हा ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी पंच्याहत्तर सतरा डबल झिरो ब्याऐंशी.
हो हो हो. बघा इकडे कोणाला यायचं असलं त्या फोन नंबरवर फोन करा आणि इकडे तुम्ही येऊ शकता.
हो. हो हो चालेल चालेल.
काय तुमची इथं सगळी घरच्यासारखी एकदम चांगल्या प्रकारे सोय होणार, काय नाही, कारण आम्ही बी इथंच थांबणार आहेत.
हा येऊ शकतात हो. हा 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 हा.
हे आपल्या अं, चांगल्या प्रकारे आले की आम्ही इकडेच थांबतायत. आणि आता दिवस मावळ्यामुळे मला एक थोडा व्हिडिओ काढू, गेल्या बारला व्हिडिओ काढला नव्हता असंच.
हा थोडी लाईट कमी झालेली.
हां असंच गडबडीत निघून गेला.
<chuckles>
पण आता लक्षात आलं, चहा प्याला आणि म्हणलं कुठंतरी थोडं माहिती राहू म्हणून एक व्हिडिओ बनवतोय. तर ही धरणाचा परिसर आहे, त्याच्या तुम्हाला ना उद्या सकाळी सगळा अं, दुसरा एक व्हिडिओ भेटेल.
हो.
धरणात कसं कसं आहे काय ते सगळं अं, दाखवलं जाईल. अजून तुम्हाला दुसऱ्या एक व्हिडिओमध्ये सकाळी दाखवेन. आता अंधार पडायला आहे. अंधार पडले काय होतं, एक क्लिअरिटी चांगली येत नाही, काळा पडतो जरा.
हा, हो हो.
चला मित्रांनो, राम राम.